गण्या, ए गण्या, हय ये. त्या टेबल थंय ठेव. हे पकड, पकडून राहते कोपऱ्यात.
वर्सल हवी काय? वर्सल हवी काय? वर्सल हवी काय? वर्सल हवी काय?
पप्पा तू चला ना गणपती आणूक जाऊया.
होय होय जाऊया. आधी हौशीकडसून एक नारळ घेऊन ये आणि विडो पण घेऊन ये.
नारळ आणि विडो किती आहेत?
अरे शुभ कार्याक नारळ विडो लागतात, जा घेऊन ये जा.
भरत, तू येतो ना गणपती आणू?
नाही, तुम्ही दोघे जा, मला ऑफिसचं काम करायचं
अरे एवढ्या वर्षांनी गावात इलं, चल गणपतीची मूर्ती आणि या चतुर्थी या.
आहे. नको, तुम्ही जाऊन या.
ए आता मोठा भाव सांगता ना, जा ना त्याच्या वांगडा.
अहो नाना, मी सुट्टीवर नाही, ऑफिसचं ऑनलाईन काम करतोय.
अरे भरत,
मला नाही जमणार आणि मला वेळही नाही.
ठीक आहे, आम्ही जातो. अरे गण्या, नारळ आणून गेलोस तर राहुलच काय, ये लवकर. नारळ आणि विडो आणलंच ना?
होय.
रघु,
हा ना ना.
अरे गणपती आणून चाललंस ना,
होय.
अगरबत्ती घेतलं
अरे देवा, अगरबत्ती विसरलं.
विसरलंय.
गण्या, तू पुढे जा, पुढे दुकानात जाऊन अगरबत्ती घेऊन ठेव, मी येतोय. हा
बरं अरे काय घेऊन बसलंस रे? गणपती आणून जा.
नाना, माझं ऑफिसचं काम चालू आहे.
ए मग कर, गणपती आणून जा.
हो नाना, मी ऑनलाईन ड्युटीवर आहे, सुट्टीवर नाही.
ठीक आहे, आम्ही जातो गणपती आणू. भरत, अरे मूर्तिकाराक पैसे देऊचे.
किती
2500 रुपये.
एवढे?
मग अरे महागत गणपती.
लहान सांगायची ना मूर्ती.
अरे मी लहानशीच सांगितलं होतं, पण आपल्या गण्याक आवडली ना रे मूर्ती.
अरे त्याला आवडली म्हणजे तू भुललास. अरे आपली परिस्थिती काय, आपण करतो काय हे तुला कळायला नको काय?
अरे त्याचं एकट्याच गणपती हा, तुझं नाही, तुझी काय जबाबदारी नाही हा?
अहो नाना, मी कुठे नाकारली आहे जबाबदारी, मी दरवर्षी पाठवतो ना पैसे.
वाटत किती? 1000-1200. आणि त्यात काय चतुर्थी होता
नाना, आपल्याला झेपेल तेवढाच खर्च करायला पाहिजे.
अहो भाऊजी, आम्ही कमी खर्चातच चतुर्थी करताव.
हो तेच बघायला आलोय मी यंदा, की दरवर्षी पैसे पाठवून सुद्धा तुमचं कसं भागत नाही. त्यापेक्षा ना वरसकीच लावा.
काय वरस की? मी जिवंत असताना? अरे मी मेल्यावर लावा वरस की.
तुम्ही शांत राहा हो. भरत, जरा गप राहो बाबा.
दादा, मी काय चुकीचं बोललोय? हा, त्यापेक्षा ना वरसकीच लावा. मला झेपेल तशी मी करेन चतुर्थी, तुम्हाला झेपेल तशी तुम्ही करा चतुर्थी.
अरे भरत, काय बोलतेस ह्या?
ए तुम्ही दोघांनी गप रवा आता. वरस की होईना, वरस की होईना, आता गणपती सारखी माझी पण वरस की लावा.
या करा, एक वर्ष एका झिलान सांभाळा, एका वर्ष दुसऱ्या झिलान सांभाळा. आपण याच मठी आहेत, ही मठी सोडून काही जायचं नाही मी, कळला?
नाना, माझी नोकरी, बायको, मुलं सर्व मुंबईत आहे.
मग हे काय झाला, तुका वरस की होईना? अरे इतका वर्ष रघु माका सांभाळता, तुझा काय? अरे तू तर फिरकत पण नाहीस. वरस की लावली ना तर एक वर्ष आड एक वर्ष तुका हय येऊन रावचा लागा. वरस की होईना तुका, वरस की होईना सांग ना.
नाना, नानू, नाना,
नानू काय झाला? नानू, नानू गो गीता पाणी घेऊन ये जा. नानू काय झाला?
नाना, नानू, नानू,
नानू, नानू काय झाला? नानू, नानू येतोय मी.
पप्पानू किती वेळ झाला गणपती आणूचा ना?
होय होय जाऊया चल.
दादा थांब, मी पण येतोय गणपती आणायला.
अरे भरत.
वर्सल हवी काय वर्सल हवी काय वर्सल हवी काय वर्सल हवी काय.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, विघ्नहरा मोरया मोरया मोरया. आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला, आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला. ऋण जुन पायी वाजती घुंगरू, ऋण जुन पायी वाजती घुंगरू, गगनी ध्वनी भरला रे गणराया, गगनी ध्वनी भरला रे गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णू
गुरुर्देव
गुरुर्देव
महेश्वरा
महेश्वरा.
गुरु नमिला
नमिला नमिला नमिला गणपती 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 नमिला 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 गणपती गणपती गणपती
गणपती नमिला गणपती माऊली शारदा माऊली शारदा माऊली शारदा माऊली शारदा.
नमिला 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 गणपती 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 नमिला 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 गणपती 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 माऊली शारदा माऊली शारदा माऊली शारदा माऊली शारदा.
काय करावे काय करावे काय करावे हरिला, चालू माझा चालू माझा चालू माझा रंगाने भिजला, चालू माझा रंगाने भिजला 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 भिजला, चालू माझा रंगाने भिजला.
चालू माझा चालू माझा काय करावे काय करावे काय करावे हरिला, काय करावे काय करावे काय करावे हरिला. चालू माझा चालू माझा चालू माझा रंगाने भिजला, चालू माझा रंगाने भिजला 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 भिजला, चालू माझा रंगाने भिजला.
चालू माझा चालू माझा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम.
वा वा.
हरी म्हणा पुंडलिक वरदे.
बाप्पा.
मंगल मूर्ती.
देवाचे हे वाटणे करतात, जनावरा शानी झाली, भाव भाव भांडणं करतात.
देवांचो देव तो, माणूस नालायक तो, पैशाचो माजतो,
तुम्ही तुमचा कायव करा,
एकच देव तो.
एकच देव तो, एकच देव तो. वर्सल हवी काय, वर्सल हवी काय, वर्सल हवी काय, वर्सल हवी काय.
हवी काय हवी काय हवी काय हवी काय.